महापालिकेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि या निवडणुकांमध्ये सर्वाधिक लक्ष लागले होते ते मुंबई महापालिकेकडे. देशाच्या राजकारणात मुंबई महापालिकेला असलेले महत्त्व लक्षात घेता यावेळी ही निवडणूक केवळ स्थानिक राहिलेली नव्हती, तर ती थेट राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर चर्चेचा विषय बनली होती. विशेष म्हणजे या निवडणुकीत उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे एकत्र आल्याने राजकीय समीकरणं आणखी रंगतदार झाली होती. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतल्या काँग्रेससमोर एकट्याच्या बळावर निवडणूक लढण्याची वेळ येते की काय अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र शेवटच्या क्षणी काँग्रेसने एक मोठा आणि धक्कादायक निर्णय घेत Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीशी युती करण्याचा निर्णय जाहीर केला. अनेक दिवस चाललेल्या चर्चानंतर रविवारी 28 डिसेंबरला या दोन्ही पक्षाच्या आघाडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. सुरुवातीला या युतीचा मोठ्या प्रमाणात गाजावाजा झाला. वंचित आणि काँग्रेस एकत्र आल्याने मुंबईत उद्धव ठाकरेंचा खेळ बिघडणार, ठाकरे गटाला मोठा फटका बसणार अशी चर्चाही रंगायला लागली होती. पण अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक असा घोळ झाला की सगळ्या चर्चांना वेगळंच वळण मिळालं. मुंबईतल्या तब्बल 16 जागांवर ही आघाडी आपला एकही उमेदवार उभा करू शकली नाही. याचा अर्थ असा की या जागांवर निवडणूक होण्याआधीच काँग्रेस आणि वंचितला पराभव स्वीकारावा लागला. हा प्रकार नेमका कसा घडला? काँग्रेस आणि वंचित 16 जागांवर उमेदवार का देऊ शकले नाहीत? घोळ कुठे झाला आणि याच्या पुढे काय परिणाम होऊ शकतात हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. या सगळ्यावर आज आपण सविस्तरपणे नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी तुमचा लाडका Newswala Bhau. रविवारी दुपारी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र पत्रकार परिषद घेत मुंबई महापालिकेसाठी युतीची घोषणा केली होती. त्यावेळी वंचित मुंबई महापालिकेच्या 62 जागा लढवणार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. मुंबई महापालिकेत एकूण 227 जागा असून उरलेल्या जागा काँग्रेससाठी सोडण्यात आल्या होत्या. सुरुवातीच्या टप्प्यात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसही या युतीत सामील होणार असल्याचं बोललं जात होतं. राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यात युतीसाठी चर्चाही सुरू होती. मात्र काँग्रेसने राष्ट्रवादीला केवळ 12 जागा देण्याची तयारी दाखवली, जी राष्ट्रवादीला मान्य नव्हती. त्यामुळे अखेर राष्ट्रवादी काँग्रेस या युतीत सामील झाली नाही. यानंतर काँग्रेसने महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला 12 जागा देण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे जागा वाटप निश्चित झालं. काँग्रेस 153, वंचित 62 आणि राष्ट्रीय समाज पक्ष 12 जागांवर लढणार असं ठरलं. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नेमकं काय बिनसलं आणि 16 जागांवर उमेदवार का मिळाले नाहीत हे पाहणं गरजेचं आहे. सुरुवातीपासूनच मुंबईत वंचित 62 जागांना लढणार हे ठरलं होतं, पण प्रत्यक्षात अशी परिस्थिती निर्माण झाली की 21 जागांवर शेवटच्या दिवसापर्यंत वंचितला उमेदवारच मिळू शकला नाही. त्यामुळे ऐनवेळी वंचितने या 21 जागा काँग्रेसला परत केल्या. या जागा प्रभाग क्रमांक 6, 11, 12, 13, 14, 15, 21, 30, 46, 73, 80, 84, 85, 108, 117, 153, 177, 182, 195, 198 आणि 207 मधल्या होत्या. या निर्णयामुळे मोठा गोंधळ उडाला, कारण या जागा वंचितकडे गेल्यामुळे काँग्रेसने तिथे आधीपासून उमेदवार तयार ठेवले नव्हते. परिणामी शेवटच्या क्षणी काँग्रेसला उमेदवार शोधण्यासाठी प्रचंड धावपळ करावी लागली.
तरीसुद्धा काँग्रेसने यापैकी 5 जागांवर आपले उमेदवार उभे केले. मात्र अखेर 16 जागा अशा राहिल्या जिथे या युतीचा एकही उमेदवार उभा राहू शकला नाही. जागा वाटपात शेवटच्या क्षणी झालेल्या या गोंधळामुळे काँग्रेसच्या इच्छुकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली. खरं तर जेव्हा काँग्रेसने वंचितसाठी मुंबईत 62 जागा सोडल्या तेव्हाच अनेकांनी या निर्णयावर आश्चर्य व्यक्त केलं होतं. आघाडीचा धर्म पाळण्यासाठी आणि मतांचं विभाजन टाळण्यासाठी काँग्रेसने वंचितला एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा दिल्या असं तेव्हा सांगितलं जात होतं. मात्र वंचितकडे अनेक प्रभागांमध्ये प्रत्यक्षात संघटन मजबूत नसल्याची माहिती काँग्रेसला वेळीच देण्यात आली नाही. त्यामुळे अर्ज भरण्याची मुदत संपत आली तरी काँग्रेसलाही त्या जागांवर आपले अधिकृत उमेदवार उभे करता आले नाहीत. महत्त्वाचं म्हणजे ज्या 16 जागांवर वंचितला उमेदवार मिळाले नाहीत त्या ठिकाणी काँग्रेसची ताकद चांगली असल्याचंही म्हटलं जातं. या सगळ्याचा परिणाम असा झाला की या 16 जागांवर अपक्ष म्हणून उभे राहिलेल्या उमेदवारांना पाठिंबा देण्याची नामुष्की काँग्रेसवर आली. युती झाल्यानंतर या जागा वंचितसाठी सोडल्यामुळे काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आधीच नाराज झाले होते. त्यापैकी काहींनी या ठिकाणी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. आता अशा उमेदवारांशी चर्चा करून काही तोडगा काढता येतो का यासाठी काँग्रेसकडून प्रयत्न सुरू आहेत. या संपूर्ण गोंधळावर प्रतिक्रिया देताना वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी सांगितलं की काँग्रेसने ज्या जागा वंचितला दिल्या त्या प्रामुख्याने वंचितचं संघटन नसलेल्या प्रभागामधल्या होत्या. त्यामुळे ऐनवेळी उमेदवारांची टंचाई निर्माण झाली आणि म्हणूनच त्या जागा काँग्रेसला परत कराव्या लागल्या. दुसरीकडे काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्याने असं सांगितलं की इच्छुक आणि प्रभावी उमेदवार नसतानाही वंचितकडून हे मतदारसंघ घेतले गेले. उमेदवार उपलब्ध नव्हते तर वेळीच काँग्रेसशी चर्चा करणं आवश्यक होतं. खरं तर वंचित काँग्रेस आघाडी करताना 62 जागांची यादी आधीच निश्चित करण्यात आली होती आणि त्या यादीवर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांच्या सह्याही घेण्यात आल्या होत्या. अनुसूचित जातींचे बहुतांश प्रभाग वंचितकडे गेल्याने काँग्रेसमध्येही मोठी नाराजी निर्माण झाली होती. वंचितला सोबत घेतल्यामुळे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाडही नाराज असल्याचं बोललं जात होतं आणि आघाडीची घोषणा होत असताना त्या पत्रकार परिषदेला गैरहजर होत्या. मुंबईत दलित, मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदार असलेल्या जागांवर काँग्रेसची पारंपरिक ताकद आहे. धारावी, कुर्ला, मानखुर्द, चेंबूरसारख्या भागांमध्ये ही ताकद स्पष्टपणे दिसून येते. मात्र या भागांमधल्या जवळपास 62 जागा वंचितसाठी सोडण्यात आल्या होत्या. याशिवाय वायव्य मुंबईतही वंचितला काही जागा देण्यात आल्या. मुळात महाराष्ट्रात तब्बल 26 वर्षांनंतर काँग्रेसची आंबेडकरी विचारांच्या पक्षाशी आघाडी झाली होती. त्यामुळे या युतीबाबत मोठमोठ्या अपेक्षा आणि दावे केले जात होते. जणू मुंबई महापालिका जिंकणं ही केवळ औपचारिकता नाही असा आव दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून आणला जात होता. पण अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी झालेल्या गोंधळामुळे ही आघाडी किती उथळ तयारीत झाली होती हे स्पष्ट झालं.
गेल्या 20 वर्षात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये Prakash Ambedkar यांनी काँग्रेससोबत यावं यासाठी वारंवार प्रयत्न झाले होते. 2009मध्ये त्यांना केंद्रात मंत्रिपदाचं आश्वासन देण्यात आल्याचा दावाही तेव्हाच्या काँग्रेस नेत्यांनी केला होता. मात्र प्रत्येक वेळी प्रकाश आंबेडकरांची जागांची मागणी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला मान्य होत नसे आणि त्यामुळे आघाडी होत नसे. याचा फटका अनेकदा काँग्रेसलाच बसला, कारण वंचितमुळे भाजपविरोधी मतांचं विभाजन व्हायचं आणि फायदा भाजपलाच मिळायचा. म्हणूनच वंचित ही भाजपची बी टीम आहे असा आरोप काँग्रेस नेत्यांकडून केला जायचा. यावेळी मात्र तसं होऊ नये यासाठी काँग्रेसने वंचितला त्यांच्या ताकदीपेक्षा जास्त जागा देऊन जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. पण हे महत्त्व मुंबईतल्या अनेक काँग्रेस नेत्यांना फारसं मान्य नव्हतं. आता शेवटच्या क्षणी जागा वाटपावरून झालेल्या गोंधळामुळे मतदानाआधीच ही आघाडी कोलमडते की काय अशी चर्चांना उधाण आलं होतं. काँग्रेस आणि वंचितच्या हातमिळवणीनंतर मुंबईत उफाळलेलं नाराजीचं नाट्य आता थेट प्रचारावरही परिणाम करू शकतं. काँग्रेसमधल्या अनेक इच्छुकांना वंचितसाठी डावलण्यात आलं आणि शेवटी 16 जागांवर अधिकृत उमेदवारही उभे राहू शकले नाहीत. आता या उरलेल्या जागांवर वंचित आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खऱ्या अर्थाने मनोमिलन होणार का? ही आघाडी ठाकरे बंधू आणि भाजपच्या आव्हानाला समर्थपणे तोंड देऊ शकेल का? याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला या सगळ्या घडामोडीबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडीसाठी सविस्तरपणे पाहण्यासाठी आपल्या Newswala Bhau या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.